दाैंड सिध्दटेक रस्त्यावर मारुती सुझुकी आणि महिंद्रा पिकअपचा भीषण अपघात झालाय. दाैंड सिध्दटेक रस्त्यावर रात्री 11च्या सुमारास दौंडहून सिद्धटेककडे जाणारी मारुती सुझुकी कार नंबर MH 02 BP 2446, सिद्धटेककडून दौंडकडे येणारी पिकअप नंबर MH 42 AQ 3660 या दोन वाहनांचा रात्री 11च्या सुमारास समोरासमोर जोराची धडक झाल्यानं दोन्ही वाहनांचंही मोठं नुकसान झाले. दोन्ही वाहनांचे चालक आणि इतर प्रवासी जबर जखमी झाले असल्याची परिसरात चर्चा असून संबंधित चालक आणि इतर प्रवासी खासगी रुग्णालयात उपचार घेत आहेत. संबंधित अपघात भीषण स्वरूपाचा असूनही दोन्ही वाहन चालक मालकांकडून 24 तासानंतरही दाैंड पोलिसात तक्रार दाखल केली नसल्याचं दाैंड पोलिसांकडून सांगण्यात आले. दाैंड पोलिसांनी संबंधित भीषण अपघात प्रकरणी दोन्ही वाहनांवर चालकांवर गुन्हे का दाखल केले नाहीत याबाबत नागरिकांमध्ये उलटसुलट चर्चा सुरू आहे. एकंदरीत दाैंड सिध्दटेक हा अष्टविनायक मार्ग असतानाही या मार्गावर वाहन चालक हे मद्यपान करूनच वाहनं चालवत असल्याची चर्चा सुरू आहे. याकामी दाैंड पोलीस स्टेशनचे वाहतूक नियंत्रण कक्षाचे कायमच दुर्लक्ष असल्याचं नागरिकांमधून बोललं जात आहे. Gavkari News दाैंड तालुका प्रतिनिधी सुभाष कदम.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.